नमस्कार मित्रांनो, आज बेरोजगारीच्या विषयाबद्दल बोलायचं आहे. तो अनेक तरुण शिक उच्च शिक्षित आहेत, इंजिनियर आहेत, पण त्यांच्या हाताला रोजगार नाही आहे. याच्या मागचं मूळ कारण म्हणजे एक उदाहरण म्हणूनच घ्यायचं तर तीन हजार एकरची निप्पॉन डेन्रोची जागा सरकारने मागच्या तीस वर्षापासून घेऊन ठेवलेली आहे. आता हे नालायक लोकप्रतिनिधी यांची इफिशियन्सी काम करण्याची पद्धत बघा की तीस वर्षात तिथे एक साधी फॅक्टरी पण ते आणू शकले नाही. ती जागा अतिशय सुंदर आहे, नागपूर हायवे लागलेला आहे, रेल्वे लाईन बाजूला आहे, नदी पाण्याची सोय आहे, कोळसा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, पण तीस वर्षाच्या काळात ते तिथे एकही उद्योगधंदा आणू शकले नाही. याचा अर्थ मागच्या तीस वर्षात तेथील जनप्रतिनिधींनी किती प्रमाणात सिरियसली काम केलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज एवढ्या त्या तीन हजार एकरामध्ये समजा चार पाच महत्वाच्या मोठ्या फॅक्टऱ्या आल्या असत्या, काही ॲग्रिकल्चर बेस्ड इंडस्ट्री आल्या असत्या, टेक्सटाईल पार्क सारखे काही उद्योगधंदे आले असते, तर एरियातल्या कमीत कमी दहा हजार लोकांना तिथे डायरेक्टली इनडायरेक्टली रोजगार उपलब्ध झाला असता. पण अशा या राज्यकर्त्यांच्या जनप्रतिनिधींच्या नाकर्तेपणामुळे रोजगारांवर परिणाम येत असून त्या भागात बेरोजगारी उद्भवण्याचं मूळ कारण म्हणजे राज्यकर्त्यांचा नाकर्तेपणाच आहे. एम I D C सारख्या भागामध्ये वरोऱ्यामध्ये अजूनही दोन फॅक्टरीच्या शिवाय आणखी काही फॅक्टरी येऊन नाही राहिल्या, तर तिथे आम्ही एक जनप्रतिनिधी म्हणून काम करण्याची आम्हाला संधी मिळाली तर आम्ही उद्योगाला पूरक असं वातावरण निर्मिती करू. फॅक्टऱ्यांचं विनाकारण त्यांना त्रास देणार नाही, फक्त त्यांना आमची ही मागणी राहील की त्यांनी व्यवस्थित नियमाप्रमाणे रोजगारांना पगार द्यावा आणि कामगारांचं शोषण करू नये आणि स्थानिकांना बिलकुल जे ऐंशी पर्सेंटचा नियम आहे त्याप्रमाणे त्यांनी रोजगार द्यावा.
शेतकरी चिन्हावर बटन दाबूया.